नमस्कार, मी Kedar Shinde. A B P Majha आता कात टाकतंय. खरं सांगायचं तर दोन हजार वीसमधली माझ्या मते ही एकमेव आनंदाची बातमी मला वाटते, कारण दोन हजार वीस कसं गेलं हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणजे अ, करोनाची लस येईल की नाही माहिती नाही, पण अ, तुम्हाला माहितीची लस मिळू शकते, तुम्हाला अ, सगळ्या बातम्यांची लस मिळू शकते, असं एकमेव ठिकाण म्हणजे A B P माझा. आणि त्याची टॅगलाईन पण अमर्याद म्हणजे लिमिटलेस अशी आहे. मला स्वतःला असं वाटतं की A B P बरोबर माझं असोसिएशन खूप वर्षांचं, म्हणजे तेरा वर्ष जर A B P माझाला झाली असतील तर तेरा वर्षांचं माझं असोसिएशन आहे. म्हणजे बघा, तेरा वर्षाचंच फक्त A B P माझा आहे. माझं वय त्याच्यापेक्षा जरा जास्त आहे. त्यामुळे, अ, थोडा A B P माझाला मी थोडा, अ, मोठा भाऊ म्हणून एकच सांगेन की असंच राहा, अ, खूप प्रगती कर आणि, अ, तुमचं जी माहिती देण्याची एक, एक, एक पद्धत आहे आणि घराघरात पोहोचण्याची जी पद्धत आहे ती इतकी परफेक्ट आहे की, अ, ही माहिती याच पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचू दे आणि खरी खरी माहिती पोहोचू दे. धन्यवाद.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.